अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे, सुख शांती हवी असेल तर देवघरात या तीन मूर्ती ठेवू नका, पैशाचं होऊ शकतं नुकसान. वास्तुशास्त्र काय म्हणते? चला तर मग जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार घरातील मंदिरात काही विशिष्ट मूर्ती ठेवणे अशुभ मानले जाते. त्यामुळे जर तुम्हाला घरात सुखशांती हवी असेल तर अशा मूर्ती ठेवण्यापासून दूर राहावे. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या मूर्ती मंदिरात ठेवू नयेत. देवघरात या मूर्ती चुकूनही ठेवू नका. वास्तुशास्त्र आपल्या जीवनात खूप महत्त्वाची भूमिका बजावते. असे म्हणतात की जर घर वास्तूच्या नियमानुसार बांधले गेले असले तर त्या घरात सुखशांती आणि समृद्धी नांदते. पण जर घरात वास्तुदोष असेल तर तिथे नकारात्मक ऊर्जा वाढते आणि जीवनात अडचणी येतात. घरातील मंदिरात म्हणजेच पूजास्थान हे वास्तूनुसार सर्वात पवित्र ठिकाण मानले जाते. मंदिर कोणत्या दिशेला असावे, कोणत्या मूर्ती ठेवाव्यात आणि पूजा कोणत्या दिशेला करावी याबद्दल वास्तुशास्त्रात सांगितले आहे. मृत नातेवाईकांचे फोटो किंवा मूर्ती. वास्तुशास्त्रानुसार घरातील पूजाघरात मृत नातेवाईकांचे फोटो किंवा मूर्ती ठेवू नये. असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा वाढते. मृत व्यक्तींची पूजा फक्त पितृपक्षातच करावी. असे मानले जाते की त्यांची रोज पूजा केल्यास घरात तणाव, मानसिक अस्वस्थता आणि अडचणी वाढतात. तसेच पूजाघरात साधू संत किंवा गुरूंचे फोटोही ठेवू नयेत, कारण ते स्थान फक्त देवी देवतांच्या पूजेसाठी असते. उग्र देवतांच्या मूर्तीही ठेवू नयेत. वास्तुशास्त्रानुसार घराच्या पूजाघरात कालीमाता, शनिदेव किंवा राहू-केतू यांच्या मूर्ती ठेवू नयेत. हे देव उग्र मानले जातात आणि त्यांची पूजा खास नियम आणि विधीने करावी लागते. घरात त्यांच्या मूर्ती ठेवल्या किंवा चुकीच्या पद्धतीने पूजा केली तर आयुष्यात संकट, तणाव आणि अडचणी येऊ शकतात. म्हणून घराच्या पूजाघरात नेहमी शांत आणि सौम्य स्वरूपाच्या देवतांच्या मूर्ती ठेवाव्यात. नृत्य करणारी गणेश मूर्ती. घरात गणपतीची मूर्ती ठेवण्यासाठी वास्तुशास्त्रात विशिष्ट नियम सांगितले आहेत. असे म्हटले जाते की नृत्य करणारी गणेश मूर्ती किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसची बनवलेली मूर्ती कधीही मंदिरात ठेवू नये. यामुळे वास्तुदोष निर्माण होऊ शकतात. घराच्या मंदिरात नेहमी बसलेली आणि आशीर्वाद देणारी गणेश मूर्ती ठेवणे शुभ आहे.
यामुळे घरात सौभाग्य, समृद्धी आणि आनंद येतो. लक्ष्मीची बसलेली मूर्ती ठेवणे शुभ मानले जाते. तुमच्या घरातील मंदिरात लक्ष्मीची मूर्ती ठेवावी. कारण ती संपत्ती आणि समृद्धीची देवी आहे. असे म्हटले जाते की जिथे लक्ष्मी राहते तिथे गरिबी कधीच येत नाही. मूर्ती नेहमी बसलेली असावी याची खात्री करा, कारण उभी असलेली मूर्ती अशुभ मानली जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.